नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास भाग 2 यातील 7वा पाठ निवारा ते गाव वसाहती याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तुम्ही जर इयत्ता 5वीमध्ये असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय सोप्या पद्धतीत मांडलेला हा स्वाध्याय आहे. प्रश्न पहिला, प्रत्येकी एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील एक, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. प्रश्न दुसरा, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यातील एक, मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. कारण मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. फार मोठ्या प्रमाणावर झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मोठे प्राणी नष्ट होऊ लागले. त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणावर मासेमारी करू लागला. या कारणांमुळे मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. पुढे, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर, 1. भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. 2. हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे, कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. आणि 3. मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळेल याचे ते निरीक्षण करीत असत. यामुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. प्रश्न क्रमांक 3, मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. चित्रातील घरांची रचना कशी आहे? चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरले आहे, वापरलेले आढळते? त्यातील एक, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे गवताने साकारलेली आहे व ते उतरत्या छपराची आहे. 2. चित्रातील घराच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी लाकूड व गवत वापरलेले आढळते.
3. हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, छोट्या होड्या तयार करणे, घरबांधणी इत्यादी व्यवसाय करत असावेत. प्रश्न क्रमांक 4, विविध ऋतूमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. त्यातील 1, उन्हाळा. या ऋतूमध्ये आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो. उन्हापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी आपण थंड जागी राहतो. 2. पावसाळा. या ऋतूमध्ये लवकरात लवकर वाळतील असे कपडे घालतो. जड आहार न घेता हलका आहार घेतो. पाणी उकळून थंड करून पितो. 3. हिवाळा. या दिवसांमध्ये लोकरीची उबदार वस्त्रे वापरतो. ऊन अंगावर घेतो. अंगात उष्णता निर्माण करतील असे पदार्थ खातो. उबदार जागेत राहतो. अशा रीतीने विविध ऋतूंमध्ये हवामान बदलाचा परिणाम आपल्या जगण्यावर होतो. प्रश्न क्रमांक 5, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. त्यातील 1, नवाश्मयुगीन खेडे म्हणजे गाव आपण पाहणार आहोत. 1. नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापन करण्यास सुरुवात झाली होती. 2. या काळामध्ये खेड्यातील मानव समूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता. 3. या काळात शेतीचे अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती. 4. शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते. आता पुढे पाहूया आधुनिक खेडे म्हणजे गाव. 1. आधुनिक काळात गाव वसाहती स्थापन होऊन तेथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. 2. आधुनिक काळातील खेड्यांत शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले आहेत. 3. आधुनिक खेड्यांत प्रगत अवजारे वापरून शेती केली जाते. आणि 4. आधुनिक काळात खेड्यांमध्ये पाणी सिंचनाचे व अन्नधान्याचे विविध प्रकार उपलब्ध आहेत.